आपला नाव आणि परिचय द्या ना.
माझे नाव महेंद्र जिबो चव्हाण, राहणार अकलाड, तालुका जिल्हा धुळे.
आता आपण बघतोय या प्लॉटमध्ये टोटल किती एकर क्षेत्र आहे टोटल पपईचं?
हे 2 एकर आहे असं धरून चाला, थोडं कमी आहे.
2 एकर.
हां,
2 एकर मध्ये जवळजवळ किती झाड आहे पपईची सगळी?
ते 1400 1500 1500 झाड पूर्ण.
1500 झाड 2 एकर मध्ये. बरं.
1500.
आता बरं, तुम्हाला माहिती कुठून भेटली?
ते व्हिडिओ पाहून पाहून काही एक जोडीदार आहे आमचा मोराण्याचा विनोद देशमुख म्हणून, तिथून पाहून मग ते
हां हां.
पोलीसवाले ते.
पोलीसवाले,
हम्म, हम्म.
बर.
हां, तिथून ते पाहिलं आणि ते निश्चय केला की आपल्याला पपई SCT वरच करायची आहे बुवा असं.
हां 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 हां.
हां, तर मग बेसल डोसमध्ये कृषी अमृत लावण्याच्या अगोदर भरलं बेडमध्ये आणि नंतर मग लावली.
बर बर. हां.
मग एका महिन्यानंतर परत कृषी अमृत आणि बेसल डोसमध्ये ते nutri charger, root charger, pest cleaner आणि root charger, health charger हे ड्रिंचिंग केली आणि सॉईल चार्जर ड्रिंचिंग केलं.
Health charger. हां. बर. हां हां हां.
आणि त्यानंतर 15 दिवसात 15 दिवसात असं 1.5 महिन्यात 3 वेळेस ड्रिंचिंग झाली मग सॉईल चार्जरची.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिथंच ग्रोथ भरपूर दिसायला लागली होती.
लावण SCT वैदिक वरच पपई लावण्याचा निर्णय का बरं घेतला? म्हणजे SCT वैदिकच का निवडला?
ते आता जी ग्रीनरी आहे ती रासायनिकवरती काही दिसत नव्हती.
हां. बर.
भरपूर प्रयत्न केले होते की ग्रीनरी ही शेवटपर्यंत टिकून राहायला पाहिजे असं, पण तसं काही दिसत नव्हतं कुठंच नाही.
हां हां हां.
सर्व मायक्रोन्यूट्रन वापरले होते पण ते तात्काळ रिझल्ट देत होते.
बर.
आणि आता हे 5 महिन्याचं झाड आहे पण आज बी ग्रीनरी काहीच गेलेली नाही आहे आणि व्यवस्थित आहे आणि सर्व व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
हां. म्हणजे तुम्ही एक SCT वैदिकचा ग्रीनरी म्हणून म्हणजे त्याच्याकडे बघून वापर केला.
ग्रीनरी म्हणा, मग ग्रीनरी आली म्हणजेच त्याचा सर्व कार्यक्रम व्यवस्थित होणार आहे ना.
नक्कीच.
याच्यापूर्वीचा काय अनुभव आहे तुमचा?
याच्यापूर्वी आम्ही पपई 5 वर्ष पहिले पूर्वी लावली होती,
हम्म, हम्म.
बर.
पण ते काही एवढी खास सक्सेस झाली नव्हती म्हणून आम्ही पपईचा सोडून दिलं होतं, ते विषय सोडून दिला होता.
बर.
पण Direct आता डेअरिंग केली, ते पण SCT असं आहे म्हणून डेअरिंग केली.
5 वर्षानंतर तुम्ही आता डेअरिंग केली SCT. <laughs> अच्छा.
हां,
बरं, मग डेअरिंग केल्याचा फायदा झाला की नाही झाला?
हो, मग फायदा दिसतोय ना.
हा?
आणि अजून आपण परत म्हणजे चालूच आहे बा त्याचा कार्यक्रम बरोबर.
बरं बरं बरं.
<laughs>
तुम्ही पपईचा नाद का बरं सोडला होता?
नाद मग तेच ना, व्हायरस आणि म्हणजे ग्रीनरी नाही किंवा असं चांगली दिसत नव्हती. खालून पानं सर्व खाली गळून जायचे, फक्त वरतीच राहायचं. आणि मग ते प्रकाश म्हणजे उन्हामुळं पपया खराब होऊन जायच्या.
फोटोसिंथेसिस, प्रकाश. हा,
मग तो आणि तेवढं उत्पन्न भेटत नव्हतं ना मग.
म्हणजे तुम्ही रोगराईने त्रस्त झाले होते.
हा, रोगराई त्रस्त होत होता.
तर आता 5 महिन्यामध्ये तुम्ही रोगराईवरती किती खर्च केला याच्यामध्ये?
रोगराईवरती स्प्रे हा विषय एकच झालेला आहे.
5 महिन्यात किती स्प्रे?
5 महिन्यात एकच स्प्रे.
सर कोणी विश्वास नाही ठेवणार.
कोणी नाही, ते काय त्यांच्या समोर बसलेले आहेत ना. ते मला डिसीज फायटर, हा डिसीज फायटर मारला होता फक्त, बस. मग काही नाही.
तर 5 महिन्यात एक स्प्रे.
या एकच स्प्रे.
राम सर जे शेतकऱ्यांना म्हणतात आपण SCT वैदिकच्या मदतीने आता स्प्रे बंद करणार, जे काय करणार ते सगळं जमिनीतूनच करणार, हळूहळू तसं काय होतंय दिसतंय, बरोबर.
हा, हळूहळू दिसतोय. हा,
तर एक साधारणतः जे पपईचे जे शेतकरी आहे ते व्हायरससाठी त्रस्त असतात. म्हणजे पपई म्हटलं की व्हायरस आणि बुरशी दोन गोष्टी येतातच.
त्रस्त बरोबर येतातच.
तुमच्या पिकावरती, तुमच्या प्लॉटमध्ये कुठं व्हायरस वगैरे आहे का? तुम्हाला काय वाटतं?
व्हायरस आलाच नाही आणि झाड मर रोग झालंच नाही.
तुम्ही जेवढे झाडं लावले तेवढे
तेवढ्याचे तेवढे. आमच्याकडनं काही चूक झाली असेल, पाय ठेवला गेला असेल, काही गुरु एखादा ढोर घुसून आला असेल, त्याने ते मोडून टाकलं, तेवढाच पडला. बाकी मर विषयच नाही, रोगराई नाहीच, काहीच नाही.
रोगराई डायरेक्ट बंद. अरे बापरे. मला एक सांगा सर, केमिकलचा वगैरे काही स्प्रे वगैरे केलाय का, किंवा कोणती ड्रिचिंग वगैरे केमिकल काही वापरलंय का?
केमिकल वापरलंच नाही आणि खतामध्ये सुद्धा कोणलाही केमिकल वापरलं
म्हणजे ह्या प्लॉटमध्ये तुम्ही एकही केमिकल वापरलेलं नाही.
नाही. कुठलाही म्हणजे रासायनिकचा जो DAP, potash, अमुक ढमुक, नायट्रोजन कुठलाच दिला नाही.
शेतकरी असं म्हणतात की सर केमिकल शेतीत शक्य नाही, आणि तुम्ही तर डायरेक्टली म्हणताय.
हे दिसतंय आता. नाही दिलं आणि अजून पण देणारच नाही आहे ना.
संजय सर काय बोलताय?
डायरेक्ट स्पष्ट आहे, ते काही काही क्रिया जरी करल तेव्हा तरी बी द्यायचं नाही, याच्या अर्थीच करायचं आहे काय त्याला पाहिजे ते.
<laughs> तुमच्यामध्ये एवढा आत्मविश्वास कुठून आला?
<laughs> आत्मविश्वास असा आला, बाकीचे व्हिडिओ पाहिले होते आणि जे आमचे विनोद देशमुख साहेब आहेत त्यांच्या इथं मी जात होतो 2 वर्ष पहिले, अगोदर ते काम करत होते.
बर. हम्म
मग मी तिथं जायचो, ती जमीन जी पाहायचो ना मी, त्यांची जमीन एकदम नरम झाली आणि आमची जमीन एकदम कडक होती.
हम्म
तर मग ते वापरत होते. मग तिथून जमीन पाहून आलो, आपली जमीन आणि ती जमीन मध्ये मोठा फरक दिसला.
हम्म बर.
आणि त्यांचं एक अजून विशेष बात असं की उळे, कांद्याचे उळे दोघांचे टाकलेले होते.
हा, हुळे.
हा, उळे उळे.
बर.
मग ते ते रोप चांगलं होतं आणि आमचं वाया गेलं होतं.
हा,
त्यांनी कृषी अमृत आणि Soil charger सोडलेलं होतं आणि आम्ही आमचं <laughs> चालू होतं कार्यक्रम, तर ते पाणी पडला, पाऊस पडला, आमचं बसून गेलं, त्यांचं जसं तसं राहून गेलं.
हा मोठा फरक होता. आणि तुम्ही केमिकल केलं होतं. हा,
मग याच्यावरती पूर्ण विश्वास बसला आणि आता पपई लावायची आहे म्हणता आपल्याला.
नक्कीच.
त्यांनी बी लावली, आम्ही बी लावली आणि पूर्ण तेच कार्यक्रम केला.
हम्म.
बरोबर. आता 5 महिन्यात हा जो म्हणजे खोड आहे,
हा,
हम्म हम्म हम्म.
5 महिन्यात 6 इंचाचा खोड,
बरोबर आहे. बघा ना ते खोड बघा,
5 महिन्यात 6 इंचाचा खोड, 6 इंचापेक्षा जास्त आहे अजून.
हे कुणी म्हणणार पण नाही 5 महिन्याचं खोड आहे.
हे कोणी म्हणणार नाही. आता इथं फॉस्फरस तो ना मजबूत करायला फॉस्फरस लागतो. आता फॉस्फरस म्हणजे भरपूर काहीतरी द्यावं लागतं, पण इथं फक्त आपल्या शेणखतामध्ये कृषी अमृत मध्ये एवढा फॉस्फरस तयार होऊन गेला.
<laughs> हे वैदिकची कमाल आहे सर, वैदिकची. जे आपण बेसोलमध्ये RNPH वापरलं, जे राम सर शेतकऱ्यांना सांगतात की तुम्ही RNPH चा वापर वाढवा, ते तुम्हाला इथं दिसतंय.
हा, वैदिक
कारण जर तुम्ही रूट चार्जर, न्यूट्री चार्जर, पेस्टोनर आणि हेल्थ चार्जरचा बेसल डोस मध्ये वापर केला, सगळं काही न्यूट्रिएंट्स तुम्हाला फॉस्फरस असतात, बाकी सगळे काही न्यूट्रिएंट्स हे तुम्हाला नैसर्गिकरित्या झाडाला प्राप्त होतात. आणि हे वैदिक म्हणजे एक झाडांचं अन्न आहे. जर तुम्ही त्याचं अन्न त्याला दिलं तर तुम्हाला इथं रिझल्ट काय होणार आहे, दिसणारच आहे.
मिळणार आहे.
तुम्ही आता ही सेटिंग बघताय, त्याच्यानंतर ही पपईची म्हणजे एक क्वालिटी बघताय, याच्या आधी अशी क्वालिटी तुम्हाला?
क्वालिटी नाही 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 मिळत ना. जे शायनिंग दिसते पपईला आता शायनिंग, तर ते एकदम म्हणजे हे असं शायनिंग नाही दिसत बा असं दुसऱ्या.
हा हा, बरोबर आहे.
बोट फिरवला का रेस पडते एवढा लस्टर आहे.
हा, लस्टर आहे, बरोबर.
त्याच्यावरती लस्टर पण आहे. नक्कीच. तुम्ही याच्या आधी पपई घ्यायची, त्याच्यावरती एवढी सेटिंग, त्याच्यानंतर अशी क्वालिटी वगैरे बघायला मिळायची तुम्हाला?
नाही ना, नाही ना, तसं नव्हतं ना काही. मग तिचा नानकापला सोडला होता.
आजूबाजूच्यांची आत्ताची परिस्थिती काय आहे?
आत्ताची परिस्थिती असं आहे, आता इथून आपलं म्हणजे 2 फुटापासून जे फळ लागायचं सुरुवात होत आहे, ते त्यांचं 6 फुटापासून फळ लागायला सुरुवात होणार आहे आणि होणार आहे.
हम्म. नायट्रोजन लेवल.
आत्ताशी कॅप्सूल निघाल्या आपली सेटिंग मध्ये ऊन 1-1 किलो 700 ग्रॅम 500 ग्रॅम तयार झालेला आहे आपला.
हा हा हा.
2 फूट आपलं 2 फुटापासून लागले आणि त्यांचं
हा, 2 फूट हे काय 2 फुटापासून आहे ना, ते काय 4 फुटापासून 5 फुटापासून सुरुवात आहे. तिथं आता कॅप्सूल सेटिंग आहे.
अरे बापरे, म्हणजे एवढी आपल्याकडे खतरनाक ग्रोथ आहे.
हा,
आणि
आणि हा आपला म्हणजे मे महिना जो होता ना, टेम्परेचर भरपूर होतं.
हम्म हम्म.
टेम्परेचर मध्ये फुलगळ होऊन जाते, जे मी ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट मध्ये होतो ना, त्यांचं म्हणणं काय होतं की टेम्परेचर मध्ये तुमची सेटिंग होणार नाही, जून मध्ये सेटिंग होणार.
जास्त टेम्परेचरमुळे. बर,
आपलं जे मे महिन्यामध्ये सेटिंग झालेलं आहे ते आता 1-1 किलो 700 ग्रॅम 500 ग्रॅम फळ झालेलं आहे तयार.
बघतोय आपण. नक्कीच नक्कीच.
असं.
आणि याचा बेनिफिट तुम्हाला मार्केटमध्ये नक्कीच मिळेल की नाही?
हा, या मे मध्ये जर सेटिंग झालंय तर तो मार्केटमध्ये मिळणारच आहे त्याचा बेनिफिट.
बरोबर आहे. एकंदरीत आता जर इथं बघितलं, थोडं जर बारीक ऑब्झर्वेशन केलं तर ही पपई इथं आहे, परंतु त्याचं काय नक्की रहस्य काय?
आणि मुळ्या इथं आहे.
तुम्ही काय ह्युमिक वगैरे सोडले काय?
युमिक नाही ना, सॉइल चार्जरच सोडलेला आहे म्हणजे असं.
तुम्ही जर बघितलं बारीक तर तुम्हाला ओपनली मुळे आहे इथं.
आता इथं तर त्याचे मुळ्या आल्या डायरेक्ट,
अरे बापरे,
आणि मुळ्या बी अशा बारीक बुरीक नाही ते, एकदम
नाही एकदम जाड
एक म्हणजे प्रॉपर पांढऱ्या मुळ्या डायरेक्टली तयार झालेल्या आहेत.
जाड मुळ्या एकदम.
तयार. आणि याला 10 दिवस झालेले आहेत. हा, 10 दिवस टाकून 10 दिवस झालेले आहेत याला फक्त.
किती टाकून तिकडे डायरेक्टली मायक्रोरायझा तयार झालाय.
डायरेक्ट मायक्रोरायझा तिथं. आणि त्यानंतर म्हणजे इथं आता हे इथं हे पाणी पडतं ना,
हा, म्हणजे जिथं झाडाची सावली पडते तिथपर्यंत मुळे आहेत.
हा मुळ्या तर पूर्णच झाल्या आता. जिथं झाड आहे तिथं मुळ्याच आहेत आता पूर्ण.
वाटून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक आता म्हणजे GSCT वैदिक सोबत शेती करताय, याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
हा, एकदम समाधानी आहोत. आणि आमचे जे पपई आता बंद पडली होती समजा, आता इथं 2 एकर लावले, पण 10-10 एकर लावण्याची कॅपॅसिटी झालेली आहे आता.
हा, बर. <laughs>
मनामध्ये एवढा विश्वास झालेला आहे.
एवढा आत्मविश्वास आलेला आहे.
हा, कारण त्याच्यात जास्त आणि फार काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये.
हा,
जास्त फवारणीच पाहिजे, निंदणीच पाहिजे, खेळणीच पाहिजे.
म्हणजे काम 50 म्हणजे कमीच झालंय काम,
कमी झालं डायरेक्ट काम कमी झालं, बस ड्रिंचिंग करणे ते सोपं आहे.
फक्त ड्रिचिंग करणे आणि माल तोडणे.
<laughs> माल तोडायला बी आपलं अजून नाही, पण आपलं काही काम नाही राहत.
आपण म्हणजे तेवढं दोनच काम शिल्लक आहे ना.
हा.
झाडाची सेटिंग साठी औषध कुठलं मारायचं नाही, ना फ्लावरिंग साठी कुठलं मारायचं, ना रोगराईसाठी कुठलं मारायचं, ना निंदणी करायची, ना फ्लडचं पाणी सोडायचं.
नाही, कुठलं मारायची गरज नाही. नाही नाही नाही, निंदणी तर अजिबात कर म्हणजे ते मनातच असं ठेवलं होतं की जागेचं काही उल्लंघन म्हणजे काही व्हायलाच नको, जागाची हालचालच करायची नाही. पूर्ण कापून त्या माणसांजवळ जाऊन सांगायचं, हे जर उपटत असेल ना तर उपटून नाही द्यायचं, त्याला विळा चांगला पाजून घ्या आणि ते जागेच ठेवा, कापूनच पाहिजे ते.
कापून घेतलं पाहिजे ते. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते सांगायचे इथून तर तुझे डिशा जास्त फुटतील, याला हे झुम म्हणजे जड्या होऊन जातील बुवा असं.
बर.
आता जड्या जुड्या काही नाही, सर्व पाक झालं. हा.
तुम्हाला एक वैदिकच्या वापरामुळे काय काय बदल जाणवले, तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
आता आपलं पपईवरच येत आपण, बाकीचं अजून केलं नाही.
बरोबर.
मग आता असं ऑब्झर्वेशन म्हणजे असं आहे, जे झाड शेवटीपर्यंत आपल्याला ग्रीनरी देणारे म्हणजे झाडाजवळ येऊन जो आनंद तयार होतोय, हा आनंद बघण्यासाठी मी इतका प्रयत्न केला आहे दुसऱ्या पिकांवरती की एकदम झाड असं आपण कोणी बी माहीत जाऊ द्या, पण दुसरा जरी आला ना मनुष्य तरी त्याने असं म्हणायला पाहिजे की अरे वा बसायचंय बा इथं. असा वेळ फक्त आत्ता आली पहिल्या वेळेस. एवढं ग्रीनरी आणि एवढी शांत, एवढं एकदम नॅचरल सारखं वाटणारं.
काय बोलताय?
आणि जो बी मनुष्य आला त्याला तो सुद्धा 5 मिनिटं आम्ही असो नसो 5 मिनिटं एक वेळेस तो पपईकडं पाहत बसतो, थोडं मध्ये येतो बसतो आणि मग निघून जातो.
हा, चक्कर मारणार.
भले तो नंतर मला फोन करेल, भाऊ तुझी पपई एकच नंबर.
जे शेतकरी व्हिडिओ मध्ये बोलतात ते काहीतरी अतिशयोक्ती बोलतात.
नाही, अतिशयोक्ती बोलायचं काम नाही, कारण जे सत्य परिस्थिती आहे तेच आहे. अतिशयोक्ती बोलायचं काही कामच नाही, जे सत्य आहे तेच आहे.
बर. हा, ते अशा शेतकऱ्यांना तुम्ही
म्हणून मग मी सांगतो ना की अगोदर थोड्याशा क्षेत्रावर प्रयत्न करा, जास्त विश्वास ठेवू नका.
हा हा
वाटल्यास थोड्या क्षेत्रावर पहिले कार्यक्रम करून घ्या, आपण काय आहे काय नाही तिथंच तो समजून जाईल, मग तिथून सर्व काम करा.
<laughs>
असं आता पहा, मग 2 एकर वरतीच केलं.
नक्कीच नक्कीच
का केलं की पहिले घर सर्वांना समजलं गेलं पाहिजे, दाखवून देऊ अगोदर.
दाखवून देऊ आपण.
दाखवलं मग आपण जर 20 बिघे करायचं आहे तर मग ते पूर्ण एवढं करायचं तर विश्वास दाखवावा लागेल ना पहिले.
नक्कीच.
मग हा विश्वास आहे आपला आता.
आता एक साधारणतः शेती करण्यामध्ये तुम्हाला एक गोडी निर्माण झाली, एक नवा आनंद निर्माण झाला, तुमच्यामध्ये नवा जोश आला, बरोबर?
बरोबर.
तुम्ही एक म्हणत होते की 2 एकर आत्ता माझ्याकडे, तर तुमचं प्लॅनिंग काय आहे पुढचा?
पुढचा प्लॅनिंग माझा आता 6 एकर तरी पुढं मी पपई लावणार आणि
हा, कशाच्या जोरावरती?
SCTचे <laughs> कृषी अमृत, सॉइल चार्जर
SCT वैदिकच्या जोरावरती. अरे वा, छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. तिच्या वैदिकच्या मदतीने फळबागा पिका करून पिकवून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. त्या प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही एक काय सांगू इच्छिता?
घेऊ शकतो. मी आता असं सांगतो प्रत्येक शेतकऱ्यांना की अगोदर आपलं शेत कसं आहे की कर्ब कमी झालेला आहे शेतामधला, मग तो हे समजा 4 गोण्या वापरायच्या आहे आणि तिथं जर 2 गोण्या वापरल्या तर तो तेवढा रिझल्ट तुम्हाला जो मनसोक्त पाहिजे तो रिझल्ट मिळणार नाही.
बर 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 100% वापरा.
तो 100% वापरा आणि 100% वापरल्यानंतर मग तो 100% वापरलं म्हणजेच रिझल्ट येणार आहे.
बरोबर,
आणि पहिला प्रश्न, जमिनीची छेडछाड करायचीच नाही.
नक्कीच.
आणि जर जमिनीची छेडछाड केली तर ते जे कृषी अमृत टाकलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण ज्या मुळ्या वाढवलेले आहेत आणि त्यालाच कापून टाकलं, ते कृषी अमृत काहीच करणार नाही.
त्या तुटणार आहे. बरोबर आहे.
मुळ्यांची छेडछाड व्हायलाच नको पाहिजे, मग ते कार्यक्रम बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपणच आपल्या पायावरती कुऱ्हाड मारणं.
हा, दगड मारून घेतो.
बरोबर आहे.
हा, बाकी आता लहान मोठे पीक आहे, समजा कांदे आहे, अमुक आहे, त्यांना तर त्यांची निंदणी करावीच लागणार आहे, त्यात तो काही विषय नाही.
हम्म, हम्म.
आणि ते काही जास्त वेळ राहणार पीक नाही, पण तिथून त्याची ग्रोथ मिळणारच आहे.
बरोबर आहे.
पण आता हे 12 महिने 15 महिने चालणारं पीक आहे, याच्यामुळे डिस्टर्ब व्हायला नको.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
म्हणजे
आपल्याला इथं मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन रवी सर.
हेमंत सर आणि रवी सर. जर कुसुंब एरियामध्ये कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल, पपई पीक असेल किंवा मग बाकीचे कपास पीक असेल, कुठलंही पीक असू द्या, तर कुसुंब एरियामध्ये आपण काम बघताय.
हो.
तर आपलं नाव सांगा, आपल्या फर्मचं नाव सांगा आणि जर कोणाला मार्गदर्शन लागत असेल तर आपला मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव हेमंत पाटील. आपलं दुकान कुसुंबाला आहे. दुकानाचं नाव स्वराज्य ॲग्रो. माझा मोबाईल नंबर 8767877721, 8767877721.
ओके. हेमंत सरांनी ते कुसुंबा भागामधलं काम म्हणजे बघतात, तिथे लोकांना मार्गदर्शन वगैरे करतात. आणि समजा तुम्ही धुळे भागामध्ये काम बघतात, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रवींद्र चौधरी, मोबाईल नंबर 7498 677791.
हं? हं? म्हणजे तुम्ही धुळे भागामध्ये काम बघतात. चालेल, ओके.
आणि बरेच शेतकरी विचारतात, तुम्ही विजिटचे चार्जेस घेता का किंवा तुमच्या काही चार्जेस असतात का?
हां हां हां
तर आपली विजिट फ्री ऑफ कॉस्ट असते आणि जे आपले जे युजर असतात त्यांना आपण फ्री ऑफ कॉस्ट विजिट देत असतो.
बर. ओके. म्हणजे आपण हा म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की तुम्ही व्हिजिटचे चार्जेस वगैरे घेतात का, तर आपण कुठलेही चार्जेस घेत नाही.
हां, हो. चार्जेस वगैरे कुठले नसतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत मार्गदर्शन हे फ्री ऑफ कॉस्टच असतं. इव्हन त्यांना ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस त्यांना व्हिजिट मिळून जाते. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, खूप छान वाटलं आपल्याला भेटून.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.